अनेकांचे आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात आम्हाला बोलवलं नाही अमुक नाही तमुक नाही काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही आम्हाला बोलवलंच नाही मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे अधिकार की लढाई मे निमंत्रण नाही भेजे जाते जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं हमारे हक पर जहां आज आए तो टकराना जरूरी है तुम जिंदा हो तो जिंदा नजर भी आना जरूरी है भला तुम्हारा समय से सहना काही लोक कदाचित आपल्या मध्ये घुसवली असण्याची शक्यता आहे मी ऐकतो कि काही सुतळी बॉम्ब घेऊन आलेले आहे ते काहीतरी गडबड करतील त्यांना तिथ दाबायच आणि गपचूम पोलिसांच्या हवाली करायचं तुम्ही कोणीही इकडे तिकडे बघायचं नाही शांततेनं ना, ना। आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं आणि नेते लोकांनी सुद्धा आपले जे आहे ते कमी, कमी शब्दामध्ये लोकांपर्यंत पोचवावे एवढी मी आपल्या सगळ्यांना तुम्हालाही विनंती करतो पेजवरचे आमचे सगळे जे आहेत नेते सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद धन्यवाद साहेब यानंतर आमचे सहकारी सत्संगजी मुंडे यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं सत्संगजी मुंडे अच्छा या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी